नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणांसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे 1 सप्टेंबरची खुशखबर, कर्मचाऱ्यांना फायदा मिळणार, पेन्शनवर मोठा निर्णय, नवीन नियमाचा फायदा होणार. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन बाबतीत. पेन्शन बाबतीत काय बातमी आहे? पेन्शनवर कोणता मोठा निर्णय घेण्यात आला आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा? हा निर्णय फायद्याचा आहे का? हा निर्णय तोट्याचा आहे काय? हे तुम्ही स्वतः ठरवा. चला तर पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूज संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शनवर मोठा निर्णय. आता एक महिनाभर नोकरी केली तरीही मिळणार पेन्शन. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. कर्मचाऱ्यांसाठी एक निर्णय समोर येत आहे. एक महिना काम केले तरीही पेन्शनधारकांना मिळणार पेन्शन. आधी काही ठराविक कालावधी पूर्ण केल्यानंतरच पेन्शन मिळत होती. मात्र आता कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये हा मोठा बदल केलेला आहे. आता एक महिना देखील नोकरी केली तरीही कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळणार असल्याचा निर्णय समोर येत आहे. eps या नियमाअंतर्गत कोणीही 6 महिन्याच्या आत नोकरी सोडली तर झिरो कंप्लीट अंतर्गत पेन्शनचा लाभ मिळत नव्हता. दरम्यान आता बदल करण्यात आला आहे. नवीन नियमात आता कर्मचाऱ्यांना हा अधिकार देण्यात आला आहे. त्यामुळे आता एक महिनाभर जरी नोकरी केली तरी पेन्शनचे पैसे मिळणार आहे. कारण प्रत्येक कर्मचारी दर महिन्याला eps खात्यात ठराविक रक्कम जमा करतात. ही रक्कम सेवानिवृत्तीनंतर मिळत होती, परंतु आता काही अटी होत्या. या अटीमध्ये आता ठराविक कालावधी केल्यानंतर पेन्शन मिळत होती. आता या नियमात एक मोठा बदल केलेला आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि कर्मचारी आनंदी झाले आहेत. eps अंतर्गत असे स्पष्ट केले की जर कोणीही व्यक्ती केवळ एक महिन्यासाठी नोकरी करत असेल तर eps मध्ये पैसे जमा करत असेल तर त्याला आता पेन्शनचा लाभ मिळणार आहे. या नवीन नियमाचा फायदा अनेक कर्मचाऱ्यांना होणार आहे. BPO, logistic या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही याचा फायदा मिळणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांची खूप कमी कालावधीत नोकरी सोडली तर त्यांना या नियमाचा फायदा होणार आहे. त्यांना देखील पेन्शन मिळणार असून त्यांना PF मधीलही पैसे मिळणार आहे. या निर्णयाचा आता कर्मचाऱ्यावर मोठा परिणाम आणि फायदा झाला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.